रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
जत तालुक्यात दिवसेंदिवस दुष्काळाची दाहकता आणि पाण्याची दाहकता मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. आज जत तालुक्यात जवळजवळ पंच्याण्णवच्या आसपास टँकर सुरू आहेत आणि हे टँकर भरण्याच्या दृष्टिकोनातून म्हैसाळ विभागाला वारंवार त्याचा पाठपुरावा करून तीन ठिकाणचे तलाव भरण्यासाठी प्रामुख्यानं आग्रह धरला होता. त्यात बिरनाळ, त्याच्यानंतर येळवी आणि दोड्डनाला. आज कालपासून दोड्डनाल्यात पाणी सुरू आहे, पण ते पाणी सुरू असताना आज दोड्डनाल्यात सगळ्यात मोठ्या प्रमाणावर पूर्व भागातले टँकर भरणी ब भरती चालू आहे. त्यामुळं या तालुक्यातली जी पूर्व भागातली पाण्याची जी दाहक दाहकता आहे ती दाहकता ओळखून वारंवार म्हैसाळ विभागाकडे पाणी पाण्याची मागणी करून या ठिकाणी तलाव आज प्रामुख्यानं चाळीस ते पन्नास टक्के भरून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी आहे. येणाऱ्या काळात सुद्धा ताल ही दाह दाहकता ओळखून तालुक्यातील सर्व गावांनी, त्या गावाच्या सरपंचांनी, त्याचबरोबर ग्रामसेवकांनी तशा पद्धतीचा प्रशासनाकडे प्रस्ताव देऊन त्याची एक पोच आमच्याकडे देऊन जेणेकरून तो टँकर सहजासहजी त्यांना मिळण्यासाठी त्याचा फॉलोअप घेण्यात येईल आणि लवकरात लवकर त्या गावाची पिण्याची पाण्याची व्यवस्था व्हावी या दृष्टिकोनातून प्रयत्न आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.